सर्वप्रथम मी आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय आपले सर्वांचे प्रेरणास्थान मान्य शरदचंद्रजी पवार साहेब, उमेदवार ओमदादा राजे निंबाळकर, इतर सर्व मान्यवर, वेळेअभावी मी अगदी 2च मिनिटात या केंद्र सरकारविषयी सांगणार आहे. ही निवडणूक आपल्या देशाची निवडणूक आहे आणि म्हणून हे सरकार कसं काम करतं हे 5च वाक्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हे बीजेपीचं केंद्र सरकार म्हणजे काय, तर ठराविक उद्योगपतींना धंदा, बीजेपीला चंदा, विरोधकांना ईडी सीबीआयचा फंदा, शेतकऱ्यांचा झालाय वांदा आणि बेरोजगारी महागाईच्या बोंबा, याच्या पलीकडे हे केंद्र सरकार नाही. देशातले सगळे उद्योग ठराविक उद्योगपतींना द्यायचे, ईडीच्या धाडी टाकायच्या, पक्ष फोडायचे, आमदार खासदार खरेदी करायचे, अशा पद्धतीने सरकार सुरू आहे. राष्ट्रवादी फोडलं, शिवसेना फोडली, काँग्रेसचे खाते गठीत केले, माननीय अरविंदजी केजरीवाल, मनीषजी सिसोदिया यांना जेलमध्ये टाकलं. त्यांचा गुन्हा काय होता, तर त्यांनी शिक्षणाच्या आणि आरोग्याच्या क्षेत्रामध्ये क्रांती केली, जगाने दखल घेतली, त्यांना जेलमध्ये टाकतायत. आणि ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले, सिंचनाचे आरोप केले, आदर्श घोटाळ्याचे आरोप केले, त्यांना तुम्ही मंत्री करतायत, खासदार करतायत. हे बीजेपीचं केंद्र सरकार आहे. संविधान संपवण्याचा घाट, लोकशाहीला घातक हे सरकार आहे. हुकुमशाहीकडे हे देश जात आहे आणि या ठिकाणी हा तुमचा आमचा लढा आहे. आदरणीय पवार साहेबांनी हे लढा हाती घेतला आहे आणि एक ऐतिहासिक काम आहे, तुमचं आमचं सर्वसामान्यांचं काम आहे. त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. महाराष्ट्रातून हा संदेश देशात गेला पाहिजे की भारत देश हुकुमशाहीकडे जाणार नाही, या भारत देशामध्ये लोकशाही प्रस्थापित राहील. हा संदेश देण्याचं काम या तुळजाभवानीच्या आपल्या पवित्र भूमीतून आपल्याला करायचंय. जास्त बोलणार नाही, तुम्हाला मी केंद्र सरकारचं सांगितलं, आजच्या दिनाचं आपल्याला स्वप्न दाखवलं, सगळे वाईट दिवस आले. या मशालीला साक्षी ठेवून एकच वाक्य सांगतो, अच्छे दिन आले नाही, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा उठा पेटवा आयुष्याच्या मशाली. या मशाली पेटवण्याचं काम आपल्या सगळ्यांना या मतदानातून करायचं आणि ओमदादा राजे निंबाळकरांना लोकसभेत पाठवा. हे सर्व तुम्हाला तरुणांना, मित्रांना आवाहन करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
यानंतर धाराशिव कळंबचे.